नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मोठे शहापूर येथे ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरामध्ये आषाढी वारीनिमित्त रंगला विठू नामाचा गजर. दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीनिमित्त मोठे शहापूर या गावामध्ये रायगड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. माता पालक समिती अध्यक्ष श्रीमती सुवर्णा भगत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ पल्लवी परेश मोकल, शिक्षणतज्ज्ञ किरण सुधाकर पाटील, पालकवर्ग, महिला यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व भक्तांचे स्वागत शाळेचे शाळाप्रमुख श्री संजय जयराम पाटील गुरुजी व अंगणवाडी सेविका सौ प्रिया सूरज भगत यांनी केले. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजली जावी या उद्देशाने या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग, महिला वर्ग, ग्रामस्थ मंडळी सहभागी झाली होती. सर्व विद्यार्थी व मंडळींनी संपूर्ण गावाला दिंडीनगर प्रदक्षिणा करून ज्ञानेश्वर माऊलींचे मंदिर इथे विद्यार्थ्यांनी वाटचाल केली. हरिभक्त परायण अमरनाथ महाराज मंडळाचे अध्यक्ष सुधीर हिराजी थळे यांच्या आशीर्वादाने मोठे शहापूर पंचक्रोशीमध्ये ज्ञानेश्वरी अध्यायाचे दर गुरुवारी प्रवचन होत असतं. याच माध्यमातून शहापूर पंचक्रोशीतील सर्व भक्तमंडळींना आध्यात्मिक गोडी लावली. ह्याच माऊलीच्या मंदिरामध्ये रायगड जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थ्यांनी पायी दिंडीच्या रूपाने मंदिराला नगर प्रदक्षिणा केली. मंडळाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण अमरनाथ महाराज मंदिर समिती खजिनदार श्री गणेश बबन म्हात्रे व त्यांच्या पत्नी सौ मीना गणेश म्हात्रे या दाम्पत्याच्या हस्ते वारकरी दिंडीचे स्वागत करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माई, तुकाराम महाराज, संत जनाबाई या सर्व लहान मुलांनी वेशभूषा करून प्रत्यक्षात पांडुरंगाचे दर्शन घडवून दिले. सर्व मंडळींनी त्यांचे पाय धरून त्यांच्यामध्ये प्रत्यक्ष पांडुरंगाचे रूप पाहिले. तसेच निवृत्तीचा साधक मंडळीतील सर्व महिला वर्ग व पुरुष वारकऱ्यांनी माऊलीच्या मंदिरामध्ये फेर धरून गोल रिंगणाच्या माध्यमातून फेर धरून महिलांनी नाच केला. तसेच निवृत्त मंडळातील सदस्यांनी हरिपाठ सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्याच्यानंतर भजन गाऊन मंडळाचे बुवा गायक प्रकाश भगत, इंदुमती भगत, सुवर्ण भगत, दिवाकर वसंत पाटील, लीला कृष्णा पाटील, अस्मिता दिवाकर पाटील, मोहन पाटील यांनी आपल्या आवाजाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धर्माजी भोईर, धनंजय पाटील, उज्ज्वला पाटील, महादेव थळे, नीरा जयशंकर, मंगला पाटील, नरेश म्हात्रे, साधना केसरनाथ भोईर व निवृत्तीदास साधक मंडळातील सर्व सदस्य व महिलांनी अथक प्रयत्न करून हा कार्यक्रम उत्तमरित्या यशस्वी केला. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी संदेश पाटीलसह तृप्ती भोईर, मोठे शहापूर, अलिबाग.